नमस्कार, Priya Creationमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये खणाच्या कपड्यापासून आंब्याच्या पानांचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण कसे बनवायचे हे अगदी सोप्या पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि हे तोरण अगदी फिनिशिंगमध्ये तयार होतं. मार्केटमध्ये खूप महाग मिळतात. या हँडमेड वस्तू बनवायला खूप वेळ लागतो, त्याच्यामुळे ह्या वस्तू खूप महाग मिळतात. तर हे आपण घरच्या घरी अगदी फिनिशिंगमध्ये कसं तयार करायचं हे सोप्या पद्धतीने सांगितले. व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला देखील सबस्क्राईब करा असेच माझे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मी इथे एक पेपर घेतलेला आहे सिम्पलवाला आणि त्याला डबल फोल्ड असं करून घेतले आणि त्याच्या फोल्ड बाजूकडून आपल्याला इथे माप टाकायचं आहे. तर मी इथे पानांची उंची 8.5 इंचाची घेणार आहे. जर तुम्हाला मापांमध्ये काही चेंजेस करायचं असेल तर तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर असं इथून घेतलेलं आहे साधारणतः 1 इंच आणि हे 2 पॉईंट जोडत आपल्याला पानाचा इथे शेप तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे अंदाजेच असा पानाचा आकार ड्रॉ करून घेतला आहे. आता हा मी कटिंग करून घेते. तर हा मधला जो भाग आहे थोडासा फुगीर असला पाहिजे पानाचा, म्हणून मी थोडंसं बाहेरच्या बाजूने हे घेतलेलं आहे. तर हा मी कटिंग करून घेतला. तर बघू शकता अशा प्रकारे हा झालेला आहे. सुंदर असा पानाचा शेप आपल्याला इथे मिळालेला आहे. या तोरणासाठी मी इथे कॅनव्हास पेपर वापरणार आहे, पण जर तुमच्याकडे कॅनव्हास नसेल तर ज्या शॉपिंग बॅग येतात त्यासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. कॅनव्हास फोल्ड करून ठेवलं आणि त्याच्यावर पानाचे पण फोल्ड बाजू आहे ती ठेवून घेतली आणि जसं आहे तसं पान ड्रॉ करून घेतलं. ह्याला पिना लावून घेतल्या म्हणजे कटिंग करताना ते व्यवस्थित कट होईल. आता कटिंग करताना याच्या बाजूने आपल्याला पाव पाव इंच एक्स्ट्रा घ्यायचे जे आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. तरी बघू शकता इथे मी असं पाव पाव इंच एक्स्ट्राचं ड्रॉ करून घेतलं आहे. आता जो बाहेरचा आपण ड्रॉ केलेला आकार आहे त्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचे. तर अशी मला इथे 8 पानं लागलेली आहेत. तर मी 8 पानं कॅनव्हासवर पहिल्यांदा कटिंग करून घेतली. पिना काढून घेतलं तर बघू शकता असं छान आपला पानांचा आकार इथे तयार झालेला आहे. हे तोरण बनवण्यासाठी मी खणाचं कापड वापरले. जर तुमच्याकडे ते नसेल तर प्लेन हिरव्या रंगाचं कापड वापरून सुद्धा तुम्ही हे तोरण तयार करू शकता. तर आता पहिल्यांदा खणाचं जे कापड आहे ते छान इस्त्री करून घ्यायचं आहे आणि हे उलटं ठेवलेलं आहे खणाचं कापड. त्याच्यावर हा जो कॅनव्हास आहे तो ठेवताना त्याची चमकदार बाजू आहे ती कपड्याकडे गेली पाहिजे अशा प्रकारे ठेवायचं आहे आणि ह्याच्यावर इस्त्री करून घ्यायचे म्हणजे ते छान कपड्याला चिटकून जातं आणि फिनिशिंगसुद्धा आपली खूप छान येते. तर जी चमकदार बाजू असेल ती कपड्याच्या उलट्या बाजूला ठेवायची आहे आणि इस्त्री करून घ्यायची आहे. इथे मी सर्व पानं कपड्याला स्टिक करून घेतलेली आहेत. आता जसा कॅनव्हासच्या पानांचा आकार आहे त्याप्रमाणे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे.
ही सर्व पानं मी कट करून घेतली. आता ह्या पानांना आपल्याला अस्तरसुद्धा लावायचं आहे, तर मी ग्रीन कलरचंच अस्तर घेतलेलं आहे. तर जेवढं पानाचा आकार आहे त्याप्रमाणे अस्तरचा एक पीस असा कट करून घ्यायचा आहे. तर जेवढी पानं आहेत त्याप्रमाणे आपल्याला हे अस्तरचं पीस लागणार आहे. खाली अस्तर ठेवलं आहे आणि त्याच्यावर पानाचा भाग उलटा ठेवलेला आहे आणि ह्याला कडेने 1.25 इंचाचं मार्जिन ठेवून स्टिच करायचे. सुरुवातीला डबल शिलाई करून घ्यायची, त्यामुळे पान जेव्हा आपण पलटी करतो तेव्हा ते धागे निघत नाही तिथले. तर आता जसा आकार आहे त्याप्रमाणे मी 0.25 इंचाचं मार्जिन ठेवून हे स्टिच करून घेतलं. एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे आणि ह्याला आता छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. कट कंपल्सरी द्यायचेच आहेत, त्याच्यामुळे हे छान पलटी होतं. आणि जे इथे टोकाच्या तिथे एक्स्ट्राचा भाग असेल तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. एखाद्या टोकदार वस्तूने छान त्याचं टोक काढून घ्यायचं आहे आणि हे पलटी करून घ्यायचं आहे. याच्यावर इस्त्री करून घ्यायची आहे. तर सुंदर असा हा पानाचा आकार आपला तयार झाला आहे. आता वरच्या बाजूने जे एक्स्ट्राचं असेल ते कटिंग करून टाकायचं. आता हे पान मधोमध सेंटरला फोल्ड करायचं आणि एक मार्किंग करून घ्यायचं वरच्या बाजूने. आणि इथे मी अशी एक नाजूक अशी लेस लावून घेतलेली आहे. अगदी सेंटरलाही लावायचे आहे, त्याच्यामुळे लुक खूप सुंदर आलेला आहे. तर जेवढी पाहिजे तेवढी मी घेतली आणि एक्स्ट्राची कट केली आणि ते शेवटी ही लेस फोल्ड करायची आहे आणि त्याच्यावर डबल शिलाई करायची आहे. तर अशी मी ही सर्व पानं तयार करून घेतलेली आहेत. वरती त्याची बॉर्डर तयार करण्यासाठी मी रेडीमेड बॉर्डर घेतलेली आहे पैठणीमध्ये आणि ह्याचं माप घेतलेलं आहे 37 इंच लांबी. त्याचबरोबर तशीच आपल्याला एक अस्तरची पट्टी घ्यायची आहे, त्याचं माप घेतलेलं आहे 3.5 बाय 37 इंच. ही बॉर्डर पट्टी सेंटरला फोल्ड करून घेतली आणि सेंटरपासून अलीकडे आणि पलीकडे 2-2 इंच असं मार्किंग करून घेतलेलं आहे. हे मार्किंग झाल्यानंतर आता जी पानं आहेत ती व्यवस्थित ॲडजस्ट करून आपल्याला इथे लावून घ्यायची आहेत. आता जी अस्तरची पट्टी आहे ती सुरुवातीला अर्धा इंच फोल्ड करून घ्यायची आणि खालच्या बाजूने सुद्धा अर्धा इंच फोल्ड करायचे आणि त्याच्यावर शिलाई करून घ्यायची आहे. संपूर्ण पट्टीवर अशा प्रकारे शिलाई करून घेतली. आता हे सुरुवातीला जे आपण फोल्ड केलंय तिथून आपल्याला वरची जी बॉर्डर आहे ती लावायला सुरुवात करायची आहे.
बॉर्डरसुद्धा मी फोल्ड करून घेतली आणि इथे वरच्या बाजूने इथे लावायला सुरुवात केलेली आहे. तर पहिले जे दोन मार्किंग आहेत ते सोडून दिलेलं आहे आणि तिसऱ्या मार्किंगपाशी पान जोडणार आहे. तर तिसऱ्या मार्किंगचा जो सेंटर आहे तो आणि पानाचा सेंटर जो आहे तो असं आपल्याला जोडायचा आहे. आणि हे पान जेव्हा आपण ठेवणार आहे तेव्हा अस्तर आणि जो वरची बॉर्डर आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे. त्याच्यामुळे बाहेरच्या बाजूने सुद्धा आपली फिनिशिंग खूप छान येईल आणि कुठलेच धागे दोरे दिसणार नाहीत. आता दुसरं पान लावताना मध्ये एक मार्किंग मी सोडून दिले,
आणि त्याच्या पुढे पुढचं पान लावून घेतलेलं आहे. असं एक मार्किंग सोडून देऊन पुढे एक एक पान लावून घेतलेलं आहे. पान लावताना बॉर्डर आणि खालचं अस्तरच्या मध्ये लावायचं आहे आणि इथं कडेने शिलाई करून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ही आपली पानं लावून झालेली आहेत सर्व. शेवटीसुद्धा फोल्ड करायचं आहे अस्तर पण आणि जी बॉर्डर आहे तीसुद्धा, आणि फोल्ड करून स्टिच करून घ्यायचे. आता वरच्या बाजूने इथे मी इथे एक पेअरचं मार्जिन ठेवून परत एकदा स्टिच करून घेतले, त्याच्यामुळे छान ते फिक्स होईल. वरच्या बाजूने लूपसुद्धा मी करून घेतलेले आहेत गोल्डन कलरच्या नॉटचे. तर तुमच्याकडे नॉट नसेल तर साध्या अस्तरचं करून लावलं तरी चालेल. आता वरच्या बाजूने मी अस्तर अशा प्रकारे फोल्ड करून ठेवणार आहे की थोडंसं अस्तर हे बाहेरच्या बाजूने दिसलं पाहिजे, त्याच्यामुळे त्याला अजून चांगला लुक येईल. तर मी हे अशा प्रकारे फोल्ड करणार आहे आणि त्याच्या जी लेस आहे त्याच्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. आता इथे साधारणतः 2 ते 2.5 इंचाची अशी गोल्डनची नॉट घेतली आणि ती अशी फोल्ड केली आणि इथून अर्धा इंच अंतर सोडून इथे मी असं एक लूप तयार करून घेतलं ते अडकवण्यासाठी. तर बॉर्डरच्या मध्ये हे आपण घालून घेतलेलं आहे सर्व आणि इथे स्टिच करून घ्यायचे वरच्या बाजूने. तर मी स्टार्टिंगला आणि एंडिंगला लावलेलं आहे, तुम्हाला मध्ये पण हवं असेल सेंटरला तर तिथे सुद्धा लावू शकता. तर अशा प्रकारे हे आपलं तोरण ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. आता ह्याला डेकोरेशन करण्यासाठी जी रेडीमेड झेंडूच्या फुलांची माळ येते त्यातली काही फुलं काढून मी लावलेली आहेत. फुलं लावण्यासाठी मी पहिल्यांदा 4 पदरी दोरा ओवून घेतला, त्यात एक मणी घालून घेतला आणि इथे एक अशी गाठ करून घेतली, त्यामुळे तो मणी निघणार नाही. त्याच्यानंतर फूल घातलेला आहे आणि वरती जो त्याचा देठ येतो तो घातलेला आहे. आणि इथे जे 2 पानांच्या मध्ये एक मार्किंग सोडलेलं होतं आपण, तर तिथे मी हे लावून घेतलेलं आहे. असा डबल वेढा करून घ्यायचा, त्याच्यामुळे ते छान फिक्स होईल. त्याच्यानंतर परत एकदा हे घालून घेतलेलं आहे खालच्या बाजूने आणि सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि जो मणी आहे त्याच्या तिथे सुई लॉक करून घेतलेली आहे आणि धागा कट करून घेतलेला आहे. तर अशीच मी सर्व फुलं लावून घेतली. त्याच्यानंतर जी पानं आहेत त्याच्या टोकांना छोटे छोटे गोंडे लावून घेतले, ते सुद्धा पिवळ्या रंगाचेच लावलेले आहेत. तुम्हाला हवा असेल तर रंग बदलू शकता. तर मागच्या बाजूने सुद्धा पाहू शकता फिनिशिंग किती सुंदर आलेली आहे आणि हे आपण स्वतः घरच्या घरी तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर तुम्हाला हे तोरण कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी Priya Creation या चॅनलला सबस्क्राईब करा. याच्या आधीसुद्धा चॅनलवर भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत, तर ते सुद्धा तुम्ही चॅनलला व्हिजिट करून बघू शकता. याच्या आधीसुद्धा मी एक तोरणाचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. धन्यवाद.